तर शुभ सकाळ सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर बघा सकाळचे वाजलेले 9:30, मुलं वगैरे शाळेमध्ये गेलेत आणि आज सकाळी आज आम्ही जरा कामानिमित्त बाहेर चाललोय. तर म्हणलं चला तुमच्यासोबत तिथला व्लॉग पण शेअर करू. तर दाजी पुढे आहेत, आम्ही म्हणलं व्लॉगची सुरुवात करतो आणि मग म्हणलं निघूयात. तर खूप पाहण्यासारखं ठिकाण पण आहेत आणि काम पण होईल आणि व्लॉग पण होईल, म्हणलं चला. तर पाहू आता काय काय.
तर पहा कसा रस्ता आहे पहा, आणि मस्त असं आम्ही कुठं चाललेलो आहोत सांगा, कुठं चाललेलो आहे?
इथं हिवरे बाजारच्या डोंगरावर एक मंदिर बनवलेलं आहे.
हा, खूप छान असं मंदिर बनवलं.
देवीचं.
म्हणलं जाता जाता तिथं दर्शन घेऊन जावं
ओ पण हा रस्ता, पण रस्ता आत्ता झालाय, हा अगोदर नव्हता ना हो.
आत्ता झालाय.
मी लग्न झाले त्यावेळेस एकदा आलते तर पूर्ण जंगल होतं इथं. पप्पू दादा
हा, ते रोड साईड गाडी खाली जावा नाही म्हणून दरी आहे ना खाली, रोड साईड बॅरियर लावले त्याला.
दरी आहे इकडं. पप्पू दादा मी आले होते एकदा इकडे बरं का, टू व्हीलरवर. इतकं घाबरलो का आम्ही परत गेलो रिटर्न. म्हणजे जंगलच तितकं होतं ना, आवाज पण कसले प्राण्यांचे यायला लागले, जंगली प्राण्यांचे. मग घाबरून आम्ही रिटर्न गेलो. 5 मिनिटं पण डबे आणले होते आम्ही खायला, ते पण नाही खाल्ले आम्ही.
आता पण डेव्हलप केलंय त्यांनी, काय पूर्ण सेफ्टी केलंय थोडंसं. इथं बिबटे वगैरे असतात.
हा
तिथं बघ दगड ठेवण्याचं कसं आकार असा वाटतोय, पण असं वाटतंय पिंडीचाच बनवलाय जरा येऊ ना.
हा.
हा, म्हणजे हे मोठाले दगड असे ठेवलेत है ना.
उभा
हिवरे बाजार फॉरेस्ट, हरण वगैरे.
त्यांनी सिम्पल बनवलाय पण ते हा हे बघ या साईडला मंदिर डोंगरावर पहाडीवर सगळ्यात टॉपला.
सगळ्यात वरती ना.
चनकाई माता देवस्थान नाव आहे त्याचं.
म्हणलं चला जाता जाता देवीचं दर्शन घेऊन जाऊ. आता हे बघ ना, हे ठेवलेले, मी म्हणते लांबून चिवाचे का काय काय ना उंदीर, मला वाटलं उंदीर आहे देव, तसं
मला पण मला वाटलं चिमणी आहे.
ते पाईप पाईप कट झालेला आहे.
दिसतंय बघ ना. हा, पण मला वाटलं दोन्ही साईडनी तसं ठेवलंय काय ना शो साठी.
चला झालंय तुटून ते.
हा, इकडं बघितलं तर पाईप दिसला, म्हणलं नाही तुटलेला पाईप आहे. सहसा आता हे डोंगरावरती असल्यामुळं सहसा कोणी येत नाही, पण नवरात्रामध्ये जास्त गर्दी असती इथं जास्त म्हणजे.
इथं बिबट्या वगैरेची पण भीती आहे ना.
हा,
जंगली प्राण्यांची भीती इथं.
जंगलच आहे.
इथंच मागच्या वेळेस, मागच्या वर्षी नाही, 1-2 वर्ष झाली, इथंच बिबट्या खाली पकडला होता ना.
हा, पिंजऱ्यामध्ये
पिंजऱ्यामध्ये नव्हता का बंद तो?
हा हा हा.
तो व्हिडिओ पण आहे, तो व्हिडिओ तुम्हाला देतो थोडा टाकायला त्यात.
शेळीला ठेवलं होतं.
हम्म
हा, शेळीला तुमच्याकडे आहे का आता?
आहे ना.
ठीक आहे, आता पुढे व्हिडिओ मध्ये त्यांच्याकडनं घेऊन मी टाकते. शेळीला ठेवलं होतं त्या पिंजऱ्यामध्ये रात्रभर आणि मग तो बिबट्या पकडला गेला, कारण तो गावामध्ये फिरत होता आणि लोकांवर अटॅक न व्हावा म्हणून मग म्हणजे शेळीला काही झालं नाही, मधला पाट लगेच पडला, पण पकडला गेला तो. आणि इथं असतात सहसा खूप सारे जंगली प्राणी आहेत इथे हिवरे बाजारच्या जंगलामध्ये.
हम्म. त्यावेळेस खूप आयडियानी म्हणजे आयडिया लावून 2 ते 3 दिवस म्हणजे त्यांचं हे चालू होतं त्याचं पकडायसाठी त्याला. तर चला आतमध्ये जाऊ आता. जुनं मंदिर आहे, वर्षानुवर्षाचं, छान मस्त.
इथे एक खड्डा आहे.
आम्ही लहानपणी इथे यायचो ना, इथं बघ, इथे एक हे खड्डा आहे.
हम्म. हा.
इथं असं म्हणायचे, इथून जर लिंबू टाकलं ना तर कुठं तरी तिकडं दुसरं एक मंदिर आहे, कुठं निघतं डायरेक्ट इथून टाकलं एवढं खड्डा, तिथपर्यंत पाणी.
बापरे, असं पण आहे.
असं म्हणायचं.
पण ते खड्डा तर एवढ्या दिसतोय.
मग तेवढाच येतो, लहानपणापासून पाहतोय आम्ही तेवढाच खड्डा आहे.
आणि किती वर्षापासूनचं मंदिर आहे दाजी?
हे मंदिर तर आता केलेलं आहे मी, म्हणजे एक 5-7-10 वर्ष झाले असतील, पण तो खड्डा ना कमीत कमी 50 वर्षापासून, म्हणजे माझ्या जन्मापासून पाहतोय मी त्याला, 20-25 वर्षापासून, 30 वर्षापासून.
पण म्हणजे विशेष आहे बा, एवढूसा खड्डा आणि त्याच्यात कंटिन्यू पाणी असतं.
कंटिन्यू पाणी असतं, कंटिन्यू.
कंटिन्यू पाणी असतं बा. आणि याच्यामध्ये
उन्हाळा असो किंवा काही असो, कंटिन्यू पाणी असतं.
आणि ओलावा पण दिसतोय ना, बघ ना साईडनी, म्हणजे इथं पाणी आहे खाली.
म्हणजे त्यामुळंच हेच देव म्हणजे मेन चांगले माताचं हेच मंदिर होतं, हेच हेच मेन होतं पहिलं.
अच्छा.
मग ते आता थोडं डेव्हलप करून मूर्ती वगैरे मंदिर बनवलं.
म्हणजे ते म्हणतात त्या खड्ड्यामध्ये जर लिंबू टाकलं वरून तर दुसऱ्या
हा.
तर कुठंतरी दुसऱ्या कुठं मंदिरात ते ते म्हणजे आठवण द्यायला पण कुठंतरी निघायचं ते, असं का होत होते पहिल्यापासून.
कुठं.
त्याला हात नाही खोलला, लय मोठा खड्डा आहे तो.
बघू का नको?
नाही बघू नको नका.
खाली नाही उतरता येत ना, पाय पडतील ना.
बापरे.
पहिलं म्हणजे एवढंच होतं फक्त डोंगरावरती, हा एवढा हा दगड, माताचं तेवढं मंदिर आणि हा खड्डा एवढाच होता.
हम्म हम्म हम्म.
हा ना.
हम्म.
हा, मग नंतर हे डेव्हलप करून मग हे सगळं केलंय म्हणायचं. मस्त आहे मूर्ती पण आहे ना, किती छान आहे.
हम्म.
म्हणजे जे चेहरा आहे ते चेहऱ्यामध्ये खूप असा काहीतरी हे.
इकडून
तर पहा, मी तर इथं पहिल्यांदा आले, पण अशा जुन्या पारंपरिक काही गोष्टी अशा असतात ना का, म्हणजे त्यांचे ऐतिहासिक काहीतरी रहस्य असतंच, आणि जे आपण जर जाणून घेण्याचा प्रयत्न केला ना तर ते तरच ते आपल्याला समजतात, नाही तर मग काहीच नाही. पण असं इथून पुढं असल्या काही गोष्टी म्हणजे बघायला पण नाही भेटायच्या. म्हणजे
आणि इथं जनावरांना पाणी किती उन्हाळा असू कधीच कमी पडत नाही.
हा
एक पंप जरी मारला ना एक हात, लगेच पाणी येतं.
हा
पाहिजे का?
हा
एवढा डोंगर असून वर असून एवढं.
हे पुढं थोडं एवढ्या हाईटवर डोंगर आहे पण पहा
हा, बघ ना, लय वर पाणी.
किती उन्हाळा असू पण इथल्या कोणत्या पण जनावरांना यांना म्हणजे हे नाही राहावं, हे नाही ताणलेलं नाही राहावं लागत, पाणी भेटतंच भेटतं.
तर याला हापशा म्हणतो आम्ही लहानपणापासून.
हँडपंप हा.
हँडपंप.
हा, तर हँडपंप हापशाच म्हणायचो आम्ही. तर याला हा
आणि इथून पाणी आहे ना याच्यामध्ये जातं आणि याच्यामध्ये इथे येऊन मग जनावर पितात, तिथं साचतं.
पण आता हे बंद असलं इकडून कसं काय येतात?
नाही बंद करत गेट तशी शक्यतो.
गेट आणि पुजारी असणारच ना, बघ ना रोजची पूजा बिजा.
नाही, इथून मग परत खाली जाते ना, इथून पायपा पायपाने खाली जाते पहा, आणि तिथं पाणी साचवलंय.
हा
हे पहा, इथून जाऊन तिथं पाणी पाहिजे जनावरांना. इकडे बघ स्वतः, इथून पाणी साचलं का इथून त्या पायपाने बघ ओव्हरफ्लो झालं का तिथे येतं, आणि तिथून त्याच्यामध्ये जातं.
हम्म हम्म.
मग सगळे रानातले जनावर, बिबट्या म्हणा, हरणं म्हणा, काही म्हणा, ते पितात पाणी तिथं.
हा हा हा. पण छान सिस्टीम केली ती म्हणजे बघा ना, आहे का नाही.
हम्म.
हौद केला पाण्याचा तिथं ते.
हम्म. आणि इथल्या लाईटवर इथं लाईटचं काही कनेक्शनची सोय नव्हती, म्हणून मग इथं सोलर प्लेट दिला.
आणि ते रोजच्या जनावरांना माहिती आहे म्हणलं.
तेव्हा थोडेसे आता झाडं आले, त्या सोलर प्लेट आले, त्यामुळे मग लाईटचं त्यांचं भागतं इथलं.
म्हणजे हाईट वरच तेवढं आहे ना हे.
हाईटवर मग इकडं काही लाईटीचं कनेक्शनच नाही ना, तारच नाही म्हणल्यानंतर मग सोलर कनेक्शन मुळे लाईट लागत असते मंदिरामध्ये, बरोबर आहे.
हा, सोलर कनेक्शनमुळे लाईट लागते.
हम्म, हम्म, हम्म.
विशेष आहे म्हणजे.
त्या सोलरवर थोडी सावली आली आहे, ते झाडं कटकट करायला पाहिजे.
हा.
त्यांना लेबर वगैरे पाठवून कट करून घेऊ.
हम्म. जे सहसा कसं आहे की हापशा असा आम्ही लहान होतो त्यावेळेस आपल्या गल्लीमध्ये होता बघ, त्याला किती हापसलं ना तरी पण पाणी येत नव्हतं. पण याला एकदा जरी मारलाय पंप तरी पण बघा हँडपंप तरी पण लगेच पाणी येतंय.
पाणी याला ना.
पूर्ण उन्हाळ्यामध्ये मे मध्ये मार्च मध्ये पण एवढंच पाणी असतं.
हा ना,
हा बघ ना, विशेषच आहे म्हणजे सगळे.
हो, विशेष म्हणजे देवीपासला खड्डा पाहा ना, त्याच्यामध्ये पूर्ण याच्यावर पाणी म्हटलं.
म्हणजे पाणीच आहे इथं डोंगरावर म्हणायचं.
हम्म.
सापाचं झाड कटिंग केलंय परत किती
वातावरण बघा किती अगदी फ्रेश वाटतं, एकदम थंडगार वाऱ्याची झुळूक, वातावरण एकदम शांत, एकदम कुठल्याही प्रकारचा म्हणजे प्रदूषण नाही, कशाचा गाड्यांचा आवाज नाही, काय नाही काय नाही, एकदम मस्त वाटतं.
पहिला आपण टिफिन आणायला पाहिजे होता इथं.
हम्म. खरं तर अशा ठिकाणी शांत जाऊन कधी बसलं तर अगदी मन फ्रेश होतं, आहे का नाही? मस्त वाटलं.
आता आपण जाऊ सगळ्या महाराष्ट्रातलं नाही भारतातला आदर्श गाव हिवरे बाजार.
हा
हे हिवरे बाजारचाच एरिया आहे आपण.
हा.
पहा रस्त्याचा व्ह्यू काय मस्त नजारा दिसतोय नाही? भारीच वाटतंय ना.
हिवरे बाजारमध्ये कोणी झाड तोडत नाही, कोणी काय नाही, झाडं लावतात. त्यांचे पवार साहेबांना, पद्मश्री पवार साहेबांना सर्वच ओळखतात.
हा,
त्यांनी हिवरे बाजारचा खूप विकास केलाय, म्हणजे झाडं खूप त्यांनी फॉरेस्ट वगैरे त्यांना खूप झाडं लावतात ते प्रत्येक वर्षी, खूप प्रत्येक ठिकाणी झाडं लावण्याचा प्रकल्प असतो त्यांचा.
म्हणजे झाड तोडूनच देत नाही तिथं.
त्यामुळे मग ते खूप विकास झालेला आहे हा सर्वच गावाच्या रोडपासून तर गावापर्यंत. आता आपण हिवरे बाजारमध्येच जाणार आहेत. हिवरे बाजारमध्ये पहा कसं कसं त्यांनी डेव्हलप करून ठेवलेलं आहे.
हा ना, मी तर पहिल्यांदा चालले बरं का, म्हणजे गेलेले आहे तिथनं पण आतमध्ये गावात वगैरे हे साईडला अशी फेन्सिंग वगैरे केलेली आहे. हे जंगली प्राणी जे आहेत ते रस्त्यावरती येऊन कोणावरती अटॅक वगैरे न करावं किंवा गाडी खाली नाही जावं, कारण इथं सगळ्या प्रकारचे जंगली प्राणी, मोर, हरण, बिबटे सगळे.
किंवा गाडी खाली नाही जावं असं, म्हणजे एवढे झाडं असल्यावर साहजिकच आहे ना तिथं प्राणी राहणारच, पूर्ण झाडांच्या दाटीच आहे ना.
हा बघा ना किती झाडं इथं.
तर चला इथं आता नंतर आता हिवरे बाजारमध्येच पोहोचलोय. इथं बरंच मोठं लय काम चाललेलं आहे कन्स्ट्रक्शनचं. इथंच दाजींचं थोडं काम होतं, म्हणजे तिकडं पर्यटन केंद्र आहे, दाजी गेले तिकडं, तोपर्यंत म्हणलं आम्ही इकडं पाहू.
पर्यटन केंद्र आहे इथं,
इथं बरंच काय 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 पाहण्यासारखं आहे बा पर्यटन केंद्र. आणि बघा हे मातीचे माठ वगैरे ठेवले तिथं सगळे,
त्याच्यात माती भरून ठेवलेली का बरं?
पडाव नाही म्हणून ठेवली असेल
पण ते मात का ठेवले तिथे?
शोपीस साठी,
तिन्ही ह्याच्यात माती.
पडाव नाही म्हणून, जड जड येणे कसं पडणार नाही ना म्हणून ठेवले त्याच्यात.
आणि ती बैल आणि बैलगाडी बघ ना, ओरिजिनलच वाटतं, इतकं छान आहे. हा
मला असं वाटतं आपल्या जंगल विलाच्या बाहेर पण ठेवावं असं, है ना?
बाहेर टिकन का ते? त्याला कोण राखत बसणार एवढं वेळ?
गेटच्या आत ठेवू मग, भारीच वाटतंय पण.
जोडी, बैलांची जोडी बघा मस्त.
सर्जा राजा. बैलगाडी, बैलगाडी लोखंडी आहे बरं का.
बैलगाडी लोखंडी आणून मांडली त्यांनी बरोबर.
आणि ते डोळे ते बघ ना, ओरिजिनल बैल दिसू राहिला एकदम ओरिजिनल.
आणि
म्हणजे किती छान घडवलाय घडवणार. आणि शिंग, ते शिंगाला गोंडे, डोळ्यात बघ किती हे जिवंतपणा आहे, जिवंतपणा एकदम डोळ्यामध्ये.
तेज आहे तेज.
हा, किती छान आहे बघा ना. एक फोटो घे ना.
बरंच म्हणजे आदर्श गाव हिवरे बाजार इथं म्हणजे बाहेरचे लोक सुद्धा येतात लई.
फॉरेनर्स पण येतात बघायला इथं. बसच्या बस येतात. आतमध्ये बघू ना आता काय काय आहे. इथं पर्यटक कुणी आल्याच्या नंतर जेवणाचं वगैरे अरेंजमेंट.
हो, इकडे यांची छोटीशी रसोई, इकडे आतमध्ये स्वयंपाकाचं काम चाललेलं आहे पा. आणि इकडे जे पण आहे ते सगळं त्यांना जेवणाची सोय वगैरे सगळं अशा पद्धतीचं केलेलं आहे.
इथं कॉन्फरन्स रूम आहे त्यांना.
कॉन्फरन्स रूम है ना.
लेक्चर हॉल टाईप. छान आहे. हे सगळं पवार साहेबांचं हे.
सगळा गावाचा मॅप आहे बघा.
1995 मध्ये कसं होतं है ना.
हा, हे बघ, सगळीकडून पाणी कसं गावामध्ये, म्हणजे पाण्याची लेवल पण गावामध्ये खूप आहे.
छोटे छोटे लावलेले आहेत त्यांनी, चिंचेचा मळा, लिंबाचा मळा.
95 नंतर मॉडेल.
हा त्यांचा मॉडेल रूमच आहे ना.
हे नंतर 95 नंतर मग कसं हे बघा झालं सगळं कसं उजाड होतं पहिलं.
ग्रीनरी.
कुठं कुठं बांध केले, कसं लेवल कशी वाढली, कशी लाईट कशी झाली गेली गावामध्ये, सर्व ते मॉडर्न
बंधारे, सिमेंटचे बंधारे.
सर्व मॉडर्न.
हा, म्हणजे हिरवगार कसं झालं सगळं, बिफोर आफ्टर सगळं दाखवलंय त्यांनी. म्हणजे एकदम तसं बारकाईने, हो तसं जर बारकाईने जर पाहिलं तर म्हणजे पूर्ण छोट्या छोट्या गोष्टी याच्यामध्ये दाखवल्या गेलेल्या आहेत. छोटे छोटे घरं, अंगणवाडी, विहीर आहे, त्याच्यानंतर
अंगणवाडी, विहिरीला मनरेगा विहीर, मनरेगा विहीर काय, पाणलोट क्रमांक माथा खोल सलग समतल तळ,
प्राथमिक शाळा, सगळं सगळं.
माती नाला बांधणी. हा, माती नाला बांधणी, निरीक्षण विहीर, विहीर यांना पण वेगळे वेगळे नावं दिली त्यांनी.
एवढंच आहे नवीनच. बाकी कॉम्प्युटर रूम वगैरे.
सगळं अगोदरचं जांभूळचा मळा, लिंबाचा मळा, चिंचेचा मळा.
हे छोटे छोटे प्राणी सगळं तिथे दाखवलेत त्यांनी. <laughs>
म्हणजे हे अगोदर कसं ओसाड होतं आणि नंतर कसं केलं, थोडक्यात ते प्रेझेंट करायचा प्रयत्न केला. मॉडेल रूमच आहे पूर्ण अख्खा ना.
तर हे पहा, इकडे जे काम चालू आहे हॉस्टेलचं वगैरे, तर हे सगळं ते इथंच काम होतं दाजींचं, इथंच थोडं पाहायचं होतं. तर म्हणलं चला, तर याच्याविषयी हे काय कसं काम चालू आहे, काय चालू आहे, सगळं दाजीच सांगतील तुम्हाला नेमकं. सांगा दाजी, आता हे काय चाललंय इथं, काम चालू कसं चालू आहे?
तर आता हे जो एरिया आपण पाहतो हे आपलं आदर्श गाव हिवरे बाजाराचं कृषी पर्यटक केंद्र, म्हणजे इथं विविध स्वरूपाचे शिबिर किंवा कृषी कृषी पर्यटक जे येतात त्यांना भरपूर काही प्रमाणात गावाबद्दलचे किंवा कृषीबद्दलचे बद्दल बी सांगतो
आजचं काय शिबिर आहे सांगा.
हम्म.
पटकन म्हणलं त्या शिबिराबद्दल बी सांगतो आजचं काही शिबिर आहे.
हा.
तर मी त्या आजचं शिबिरचं ऐकलं होतं थोडंसं, म्हणूनच मुद्दाम पाहण्यासाठी आलो होतो. आणि तसं माझं कन्स्ट्रक्शन फील्ड असल्यामुळं इथं जे कन्स्ट्रक्शन चालू आहे गर्ल्स हॉस्टेल आणि बॉईज हॉस्टेल, इथं एक कृषी पर्यटकचं म्हणजे कॉलेज पण खुलणार आहे, चालूच आहे कॉलेजचं काम. तर मग स्टार्टिंगलाच आपण पाहिलं पवार साहेबांच्या पद्मश्री पवार साहेब यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या मार्गदर्शनाखाली कसे यशस्वीरित्या हिवरे बाजाराचा विकास झालेला आहे. आणि हिवरे बाजार आपण स्टार्टिंगलाच पाहिलं जेव्हा कृषी पर्यटक केंद्र आहे त्यांचं, त्यामुळे त्यांनी हिवरे बाजार एक मॉडेल रूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे की पहिले हिवरे बाजार कसं होतं आणि नंतर कसं झालं, नंतर त्यांनी कसा विकास केला, म्हणजे पाटबंधारे कसे केले, पाण्याचं कसं पाणी आपल्या जमिनीमध्येच मुरावं त्याचा कसा प्रयत्न केले, झाडं कसे लावले आणि कशी पाण्याची लेवल अप केली, गावामध्ये कोणाला बोरवेल घेण्यापासून कसं म्हणजे मना केलं, ते बोरवेल नाही घेऊ, बोरवेल जर घेतलं
म्हणजे इथं बोरवेल घेऊनच देत नाही का?
बोरवेल नाही घेऊन देत, बोरवेल घेतला तर पाण्याची लेवल निश्चितच खाली जाते. आता 300 फूट पाण्याची लेवल खाली गेल्यावर तिला परत ऑफ करणं खूप मुश्किल होतं.
अच्छा.
ते पर्टिक्युलर एकाच बोरमध्ये पाणी जाऊन मग ते पूर्ण गावाच्या झाडांना किंवा पूर्ण गावाला त्याचा विकास होत नाही.
हा हा.
म्हणून त्यांनी ते एक मॉडेल स्वरूपात मांडून त्यांनी दाखवलं होतं प्रयत्न. पहिलं कसं हिवरे बाजार होतं, नंतर त्यांनी काय विकास केला, त्यानंतर आता त्यांच्या प्रयत्नातून इथं एक बॉईज हॉस्टेल आणि गर्ल्स हॉस्टेल होत आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे कृषी पर्यटक जे
हा, म्हणजे इकडं बॉईज आणि इकडं गर्ल्स, आणि तिकडं बरंच मोठं काम चालू आहे, ते कसलं आहे?
कॉलेज, हा म्हणजे ते कॉलेजच आहे.
ते कॉलेज आहे. हा, अच्छा.
इथं आता कृषीचं म्हणजे कृषी पर्यटक किंवा त्यांचे विविध प्रकारचे शिबिर, जसं की आज इथं एक शिबिर आहे, त्या शिबिरमध्ये मी त्यांना त्यांचे जे मेन साहेब आहेत त्यांना भेटलो होतो. त्यांनी मला सांगितलं थोडक्यामध्ये शिबिर अशा प्रकारचं आहे की लग्न झाल्यावर जे म्हणजे नवरा बायकोमध्ये भांडणं होतात किंवा का भांडणं होतात. आता काय असतं, त्यांनी सांगायचं पद्धत ही होती का लग्न झाल्यावर आपली म्हणजे समजा लग्न झालं, मुलगा एकमेकांना पानापाणी झालं तर त्यांच्या दोघांची एकमेकाची इमेज एकमेकाच्या मनात वेगवेगळी असते. आता एखाद्याची माझ्या म्हणजे त्याच्या बायकोविषयी इमेज वेगळी असते, बायकोची नवऱ्याविषयी, पण लग्न झाल्यावर हे असे असतील काय, कारण की दाखवायचे चेहरे वेगळे असतात, नंतर लग्न झाल्यावर वेगळे असतात.
हा, म्हणजे असं वागावं तसं वागावं, एक डोक्यामध्ये वेगळं आपले चित्र असतं, आहे की नाही?
असं बघावं मग वेगळं असतं आणि याला पण
म्हणजे नवऱ्याने बायकोशी असं वागावं आणि बायकोने नवऱ्याशी असं वागावं, म्हणजे वेगळंच अपेक्षा जास्त असतात.
असं वागावं म्हणजे त्यांची इमेज दोघांची वाचतं, दोघांची एकमेकाची अपेक्षा असते, म्हणजे अपेक्षा म्हणजे एक इमेज बनणं, दोघांची एकमेकाच्या नजरेमध्ये एक इमेज असते.
हम्म,
पण ती इमेज काय लग्न झाल्यानंतर एकच असेल का? आता तुम्ही एखाद्याने विचार केला की माझी बायको लग्न झाल्यावर अशी असावी आणि बायकोने विचार केला माझा नवरा असा असावा, पण तसं घडतं का? तसं नाही घडत. मग तसं नाही घडत, तसं का कसं घडावं? म्हणजे माझी इमेज माझ्या नजरेमध्ये, सपोज that मी माझी इमेज माझ्या नजरेमध्ये जी आहे तीच इमेज माझ्या बायकोच्या नजरेमध्ये असली तर दोघांचं घडून येण्यास किती सोपं जाईल.
हम्म.
त्याबद्दलचं प्रशिक्षण आजच्या शिबिरामध्ये आहे. आणि जर ते मग काय होतं, दोघांची इमेज जर नाही मिळाली तर मग ते ऍडजस्टमेंट करायचा कार्यक्रम जो असतो ना, आपण म्हणतो ना ऍडजस्टमेंट ऍडजस्टमेंट, लाईफमध्ये ऍडजस्टमेंट चाललंय, तशा प्रकारच्या घटना घालतात. म्हणून आज पद्मश्री पोपट पवार साहेबांनी एक शिबिर जर ठेवलेलं आहे, त्या शिबिरामधून तेच परिवाराचं म्हणजे कसं लेकरू तुम्ही एकत्र कसं राहतात त्याचं शिक्षण आज इथं दिलं जाणार आहे. आणि पुढे या
हो,
म्हणजे
इथं
कारण की आजकाल असं झालंय की बरेचसे कुटुंब विस्कळीत होत चाललेले आहे, म्हणजे घटस्फोट हे याचं प्रमाण जरा जास्त वाढलेले आहे.
प्रमाण जरा जास्त वाढलेलं आहे, बरोबर.
त्याच्यामुळे ही जी शिबिर ठेवलंय हे खूप महत्वाचं आहे, हे की दोघांनी ऍडजस्ट कसं करायला पाहिजे.
मग तेच आजकाल लोक इमेज मॅच करून घ्यायला नाही बघत. कुठंतरी थोडासा तुटकळा झाला की एका महिन्यामध्ये लगेच नाही का मला नाही जमत. मग तेच त्यांना प्रयत्नातून सांगितलं की एका महिन्याचं आयुष्य नसतं.
हा
नवरा बायकोचं खूप लांबपर्यंत म्हणजे त्यांचा सफर असतो, तो सफर कसा यशस्वीरित्या पार पाडावा त्याबद्दल सर्वांनी थोडे थोडे आपले मत इथं मांडलेले आहेत.
हम्म.
आणि पुढं आपलं आता इथे कॉलेजचे मुलं,
जायचं काय शिबिर ऐकायचं थोडं.
नको.
शाळेतले मुलं येऊ राहिले आणि इथं गर्ल्स हॉस्टेल आणि बॉईज हॉस्टेलचं काम चालू होतं. आता आपलं सिव्हिल कन्स्ट्रक्शनचं असल्यामुळे ते पाहण्यासाठी मला यायचं होतं, म्हणून यांना आज मी परावर्त केलं, म्हणलं चला तिकडे आपण पाहायला जाऊ.
शिबिराबद्दल आम्हाला काही माहिती नव्हतं.
हा, इथं आल्यावर म्हणजे दाजींना माहिती होतं पण आम्हाला नव्हतं माहिती.
हा, पण आता शिबिर आता 11च्या नंतरच सुरू होणार आहे.
पण इकडे तिकडे शिबिर ते 2 घंटे ऐकण्यापेक्षा इथं 5 मिनिटात शिबिरात मध्ये काय महत्व सांगून टाकलं ना.
सांगितलं लगेच हा, शिबिरामध्ये हीच घटना आहे, बाकी काही नाही.
<laughs> राज्य वन संपदा मस्त. चला आता तिकडे पाहू कॉलेजचं काम. भरपूर मोठं काम चाललंय आहे का नाही? साईड मोठी आहे भरपूर. दगडाचा उपयोग जास्त केलेला आहे इथं. दाजींना बोलवलंय आतमध्ये, आपलं त्यांना जाऊ दे.
बघ ते स्कूलचे कपाट वगैरे, कॉलेजचे फर्निचर.
हा, सगळंच व्यवस्थित.
हा
हो.
आले आले.
मेन एंट्रन्स आहे हा. 600 लोक, हो, 600 लोकांचं हे ऑडिटोरियम आहे.
हे पूर्ण प्रशिक्षण केंद्र आहे ना? ओके. ओके.
ओपन एम्पी थिएटर आहे. हे ॲडमिन बिल्डिंग आहे. इथं क्लासरूम आहे.
ओके.
क्लासरूम 1, 2, 3 इथे येतं. आणि इथे 2 हॉल आहे, seminar hall, multipurpose hall आहे.
ओके.
लायब्ररी इथं आणि कॅन्टीन.
ओके.
इथून आले हे लेडीज हॉस्टेल आहे आणि हे 4 मजली जेंट्स हॉस्टेल आहे.
ओके.
असा म्हणून सर्व कॅम्पस आहे हा.
हे लेडीज हॉस्टेल आणि जेंट्स हॉस्टेल म्हणजे यांचा कृषी पर्यटक त्यांचा अभ्यास त्याच्याविषयी का? स्कूल कोणतं आहे?
हो, जे हे प्रशिक्षण केंद्र आहे, कॉलेज
कॉलेज
प्रशिक्षण.
नाही.
किती दिवसाचं असतं ते?
प्रशिक्षणावर आहे. कोणत्या तर प्रशिक्षण आहे, म्हणजे IAS अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण असेल तर ते 4 दिवसाचं, 5 दिवसाचं असतं.
ते इथं राहणार याच्यामध्ये?
हो, हे हॉस्टेलला थांबणार ते.
ओके,
आणि आता हे शिबिर आहे चालू, हे 7 दिवशी आहे.
ओके ओके. ते इथंच थांबलेले आहेत.
हां, ते हॉस्टेललाच थांबले.
आणि आता जे नवीन काम चालू आहे ते हॉस्टेल चालू आहे ना?
हा, जेंट्स हॉस्टेल चालू आहे सध्या, लेडीज हॉस्टेल त्यांना चालू करून दिले आपण.
जे त्यांना चालू करून दिलं.
हां,
ओके. आणि प्रशिक्षण केंद्र कुठं चालतं?
हे एक ट्रेनिंग हॉल आहे तिथं.
हे training hall आहे.
1 2 3 इथं ट्रेनिंग हॉल आहे.
ट्रेनिंग हॉल आहे.
हां.
ओके. आणि हे
ॲडमिन बिल्डिंग आहे म्हणजे इथं.
ॲडमिन बिल्डिंग ऑफिसचं सगळं त्याच्या ॲडमिनिस्ट्रेशन इथं चालतं.
म्हणजे आत्ताचं जे शिबिर आहे ते कोणाला जर जॉईन करायचं असेल तर ते 7 दिवस इथं राहू शकतात.
हो हो हो.
हां, कोणी पण जॉईन करतात का?
तिथे नाही मला सांगता यायचं नाही, कारण आम्ही तिथं नाही होता येईल जॉईन, तसं
नाही, पर्टिक्युलर त्यांचं हे असतं राहिलं.
हा.
काय नाही. तिथं तुम्ही पाहिलं का, माहिती घेतली का?
त्यांनी सांगितलं तर सरांनी माहिती आहे आम्हाला.
हा, दोन्ही म्हणून हा हा फंड्स, दोन्ही फंड्स आहे.
राज्य आणि केंद्र सरकार दोन्ही मिळून हा आदर्श गाव संकल्पना प्रकल्प समिती.
समिती हो.
ओके. पद्मश्री आपले आदर्श सरपंच पोपट पवार यांच्या प्रयत्नातून सगळं झालेलं आहे.
पा पापा हो.
कोण आहे?
हा, बरंच मोठं हे चाल म्हणजे काम चालू आहे का नाही?
ऐकायला माणसं
ते टॉवर कसलं आहे दाजी? होय, हे टॉवर कसलं आहे हे?
टॉवर काहीतरी जिओ कोणता तरी येतो असं नेटवर्क, जिओ म्हणा किंवा जिओच असं मला.
हे इकडे गावाच्या बाहेर डोंगरावरती पहा, कोंबड्याचे शेड केलेले आहेत असे. थोडस असं त्याचा वास वगैरे जास्त येतो, डिस्टर्ब व्हावं नाही गावकऱ्यांना, त्याच्यामुळे बाहेर केलेले आहेत है ना. किती येतो, बरेचसे आहेत ना.
4 आणि 2 इकडे 6 आहेत.
पवन चक्क्या कसले दिसतात बघ.
उतरून पाहिजे का?
नको, सकाळी सकाळ सकाळी छान दिसत. कशाला आता उतरा उतरा, चला. इकडे डोंगर बघा, झाड
या डोंगरावरती मंदिर होतं ना.
काय दगड येत बघ ना मोठा.
आणि झाडं तोडलेले नाहीत, त्याच्यामुळे हे सगळी ब्युटी, हे सगळं छान सुंदरता आहे. झाडं तोडायला बंदी आहे डायरेक्ट इथं, म्हणजे एक लाकूड सुद्धा कोण तोडू नाही शकत नाही.
दगड तर केवढा आहेत बाहुबली पिक्चर मध्ये एक दगड कोणी उचलू नाही शकत, एवढा दगड आहेत सारे.
अगे ते थर्मोकॉलचे दगड असते बाहुबली मधले.
अगं हा, पण ते इथं किती मोठे मोठे आपले डोंगर सगळे मुरमाचे.
इथं बघा खाली काही हिरवगार आहे, बाग आहे ते पूर्ण.
हा छानच आहे, म्हणजे ग्रीनरी लय छान आहे इथं.
पूर्ण पाणी.
इथून खाली उतर.
म्हणजे आपल्या गावात ना त्या मोठ्या मोठ्या बस ज्या भरून येतात लोक, ते फॉरेनर वगैरे येतात, ते इथंच येतात ना.
ते हिवरे बाजारलाच येतात.
हे अशाच काही वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर.
हा, हिवरे बाजारलाच येतात.
आता शिबिर आजचं होतं, नवऱ्याने बायकोशी कसं वागावं आणि बायकोने नवऱ्याशी कसं वागावं याच्याबद्दल 7 दिवस शिबिर आहे. तर कुणाला जॉईंट करायचं असेल तर कितीचा टायमिंग होतो?
11 वाजता टायमिंग होता, पण त्यांना पूर्वी परमिशन काढावं लागेल हिवरे बाजार.
11 ते 4. नाही असं जवळच 1 घंटा येऊन ऐकू शकते, असं राहायला नाही.
हा, ऐकू बी शकतात, हा राहिला नाही ऐकू शकतात, पण तरी पण त्यांना एक ग्रामपंचायतमध्ये जाऊन परमिशन घ्यावं लागेल की आम्हाला जायचं आहे शिबिराला.
हा येऊन फक्त लेक्चर, हा लेक्चर अटेंड करू शकते फक्त. बाकी जे बाहेर नाही येतात त्यांच्यासाठी मग ती बुकिंग असते.
परमिशन घेणं जरुरीच आहे.
हा. हो, जायचं होतं का शिबिराला आपण?
अरे त्याच्यामध्ये बायकोने नवऱ्याशी कसं वागावं ते मला कसं वागावं कळत आहे, त्याच्यामुळे मला नाही जायचं.
<laughs> कळत आहे तुम्हाला?
अजून काही उलट पालट सांगायचे व्हायचा डोक्यावर परिणाम.
नाही हो,
मग आपलं जे चाललंय ते व्यवस्थित चाललंय ना, उगाच काही सांगायचे हे करा ते करा, नवऱ्याला बाहेरच नका जाऊन देऊन, बायकोला नका काही करून, मग झाला कोटाना.
असं थोडी शिबिर आहे म्हणलं तिथं नॉलेजेबलच गोष्टी असणार ना.
नाही नॉलेजेबल असतील पण आपलं व्यवस्थित चाललंय मग कशाला नॉलेज. नॉलेज त्या गोष्टीचं घ्यायचं असतं ज्या गोष्टी आपल्याला शिकायची.
त्या गोष्टीचं नाही का जे चांगलं चाललंय, समजा तुला भाकरी चांगल्या बनवता येतात
आणि तिथं सगळे
हा.
तर मग तू तू ते नॉलेज तेच लिमिटेड ठेवायचं ना. तू भाकरी बनायचं शिकायला जर गेली तर त्या भाकरीचा चौथडा आणि त्याचा चौथडा वेगळाच काय रे प्रकार घालायचा.
पण इथं जे शिबिराला येणार आहेत ते सगळे,
तुला भाकरी बनवता येतात ना आणि घरच्यांना भाकरी आवडतात, that's okay. पण त्याच्यामध्ये तुला नाही एक्स्ट्रा सुंदर भाकरी बनवून मग शिबिराला गेली ते नाही बरोबर असं.
पण इथं जे पण येते ते सगळे त्रासलेलेच असते.
अहो, पण मला असं वाटत होतं ऐकून पाहावं नेमकं, मी असं शिबिर पहिल्यांदाच ऐकलंय.
नाही नाही, चांगलं आहे, शिबिरामध्ये चांगलं शिकवतात, चांगलं असतं. पण आता ते टाइम काढून जाणं या गोष्टी प्रत्येकाने केल्या पाहिजे. ज्याच्या फॅमिलीमध्ये थोडंसं असं काही वाटतंय त्यांना, असं काही त्यांनी जाणं जरुरीच आहे. ज्याचं व्यवस्थित चाललंय त्यांनी नाही अटेंड केलं तरी बी चालतंय, त्याला काय.
पण मला असं वाटत होतं बघवा नेमकं सांगत काय हे.
मग हेच सांगत असतील ते. सांगितलं मी तुला कशी इमेज असावं आणि काय असावं ते प्रकार असं.
हा ना, जाऊ दे, येतात भाकरी मला, मग काय घरच्यांना आवडते त्याच्यामुळे मग बसते बसते गप आता काय काय जाते.
मग तू नको जाऊ. हम्म.
तर चला, झालं यांचं काम पण, आम्ही फिरून आलो आणि गावात आमच्या परत आमच्या गावामध्ये एंट्री झाली. मराठी शाळेचा आज दुपारची शाळा असल्यामुळे शाळा सुटलेली होती. रस्त्याने सगळ्या चिल्या पिल्यांची गर्दी, गुरावाली सगळे गुरं घेऊन चालले डोंगरावरती चरायला. आलं बघा आमचं ऑफिस. आपली गाडी कुठं कोणाची उभा आहे इथं? तुम्हाला एक काही काम ऑफिस मध्ये का नाही?
नाही, आता नाही, आता मग अक्काला घेऊन जायचं असं.
सकाळ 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 डोंगरावरती गुरं न्यायची घाई चाललेली सगळ्यांची आणि गुरं चाललेत चरायला. आता मस्त फुगून येते संध्याकाळी 5 वाजता.
बरोबर.
सगळं खुरपणी झाली ना काल आमच्या शेताची, थोडीशी राहिली.
थोडी राहिली, थोडी राहिली.
तर चला, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. आणि दाजीनी मला भाकरी तुमच्या चांगल्याच आहेत म्हणते, त्या डायलॉगला पण एक लाईक नक्की करा. आणि चला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल स्वाती
अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. <laughs>